या आंबोलीच्या ग्राउंडवर सहा धावा.
बरोबर हा.
त्याच्या पुढचा उत्कृष्ट असा
तो सोडून कोणाकडे पण मार, तो पट्ट्यातलो असा. नो.
आणि अंपायरने नो बॉल नंतर इशारा दिलेला आहे.
भाई झोपतोय काय?
असा हा एक संघाची धावसंख्या झालेली आहे नऊ धावा.
व्हाईट बॉल.
वाईट स्वरूपात असेल मिळते.
पंधरा झाले. कसे मगाचे तीन आणि आताचे दोन,
उत्कृष्ट असा मार चेंडू
तेरा झाले. बघ किती झाले, चौदा पंधरा
त्यामुळे चार धावा मिळतात ते मुन्ना
कितके झाले रे?
झालेले ते चौदा धावा.
मस्त.
उत्कृष्ट असा वाटण चेंडू उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतोय तो इचले गावचा चॉकलेट बॉय प्रसाद. ओमन आयकॉन प्लेअर असा
चौदा वय फक्त, बारा चौदा,
ओमन साठी ओमन असं बाहेरच्या देशामध्ये याचं नाव आहे आणि तो आलेला आहे आणि पहिला चेंडू टाकलेला आहे.
बारा बारा. धाव तू, दोन दोन ढकलून काढ.
सर्व
तीन.
क्षेत्ररक्षण केलं पण बॉल जातोय तीन धावांसाठी आणि संघाची धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे सतरा धावा.
तुमका दिसता रे?
बघूया अजितचा पुढच्या चेंडू
नो. अरे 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 अरे, आउट झालं.
आणि आंबोली गाव आंबोली गावचा जावई या ठिकाणी रंगावरून बाहेर येताना
जा ना तू, खेळ बिंदास.
आणि या ठिकाणी जात आहेत राजू.
पंधरा पाहिजे तेव्हा मुन्ना जातो. टुकुक करून पळ,
पुढचा चेंडू अजितचा. राजू
खेळ तू बिंदास.
पाठीमागे धावताय. बघूया
सगळ्यांका बॅटिंग गावतली आमच्यात.
कोल्हापूरचा आयकॉन प्लेअर म्हणजे बंड्या. बंड्या
व्हाईट बॉल.
वाईट चेंडू टाकलेला आहे आणि याच्यानंतर
आणि कसले प्लेयर जान दे. किती किती पाहिजे? मध्ये उभं राव. दोन दोन मारलेत. मध्ये उभं राव. ए
आणि दोन धावा मिळालेल्या आहेत.
मार तू.
बघूया पुढच्या चेंडूवर काय करतो
हे अडवल्यान.
त्या ठिकाणी मला पाहायला मिळतोय तो म्हणजे
थांब थांब, स्कोर किती?
हे सहा बॉल सहा होय, मार. हा
आयकॉन प्लेअर काय करू शकतोय ते
धाव धाव धाव, चल चल चल.
ये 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 परत ये ये एवढा सांगतो.
नको. ए मुन्ना मध्ये उभं राव, बॉल रापा नको.
नाही लागला तर धाव धाव.
अरे धाव रे. ए तू किसको भी भेजा?
मंडळातर्फे त्याच्या
धाव.
ए गपरे, कोणी सांगितला?
तीन बॉल मध्ये चार धावांची गरज आहे. ते म्हणजे प्रवेश काय करतोय ते?
मार समोर मार. धाव धाव,
चेंडू तेवढं
परत धाव दुसरो.
पाय
अरे तीनच बॉल आहे.
दोन बॉल मध्ये तीन धावांची गरज आहे.
मार.
काय करू शकतोय ते?
धाव.
चेंडू आणि पहिला चेंडू नितीन यांनी बाहेर मारून आउट होत.
आणि पहिला सिक्स.
नितीन पुण्यामध्ये याचे खूप सारे चर्चे होते, पण तो काही चालू शकला नाही असा हा नितीन. आता पुढे येतोय तो म्हणजे राहुल. राहुलने उत्कृष्ट मारले चेंडू, पण त्यावर उत्कृष्ट.